आदरणीय व्यक्तिमत्व अण्णाराव धनशेट्टी पंचतत्वात विलीन. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी बहुमोल योगदान दिलेला आदर्श व्यक्तिमत्व हरपला. अण्णाराव धनशेट्टी पंचतत्वात विलीन. सोलापूर येथील श्री वीरशैव लिंगायत बंडगार समाजाचे व श्री शंकरलिंग देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष अण्णाराव राचप्पा धनशेट्टी यांचे आज सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी पहाटे 5 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. यांच्या निधनाची बातमी कळताच सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. अण्णाराव धनशेट्टी यांच्या सामाजिक जीवनाची सुरुवात सोलापुरातील गुरुवार पेठेतील श्री शंकरलिंग तरुण मंडळाच्या माध्यमातून सुरू झाली. त्यांच्या आचारविचारांचा वारसा घेऊन स्वतःमधील कर्तृत्व विकसित करीत शंकरलिंग देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षपदी विराजमान झाले. त्यांच्या आयुष्यातील गरुड झेपच म्हणावे लागेल. वीरशैव लिंगायत बंडगार समाजात त्यांचे नाव मोठ्या आदराने घेतले जाते. सर्व समाज बांधवाशी अतिशय लागवी मृदुभाषेत ते संवाद साधत असत. त्यांच्या जीवनातील समस्या, अडचणी आत्मीयतेने जाणून घेऊन त्यावर तोडगा काढण्यासाठी त्यांचे प्रयत्न आजही अत्याहतपणे सुरू होते. त्यांचा स्वभाव अतिशय शांत आणि विनम्र होते. याच गुणवैशिष्ट्यामुळे समाज बांधवाच्या अंतःकरणात आपले एक वैशिष्ट्यपूर्ण जागा मिळवली होती. आज जे काही आहे ते स्वतःच्या कर्तृत्वामुळेच. त्यांच्या अथक प्रयत्नातून व सर्व समाजबांधवाच्या सहकार्याने शंकरलिंग देवस्थान मंदिर शेजारील दोन मोठे जागा त्यांनी मंगल कार्यालयासाठी घेतल्या. त्यांचे वीरशैव बंडगार समाजाच्या उन्नतीसाठी मोठे योगदान लाभले आहे. शांत व विनम्र स्वभावाचा माणूस कधीच कमजोर नसतो, कारण या जगात पाण्यापेक्षा मऊ असे काहीच नाही, पण त्याचे पुरात रूपांतर झाले तर भले भले डोंगरही फोडून निघतात. माणसं कमविण्यात जो आनंद आहे तो पैसा कमविण्यात नाही. लहानपणापासूनच सामाजिक व धार्मिक क्षेत्रात वावर असलेले अण्णाराव यांनी माणसं जोडण्याची कला आत्मसात केली. त्यांच्याविषयी बोलायचे झाले तर त्यांचे वर्णन करण्यास या ओळी संयुक्तिक वाटतात. जगणं सुगंधित करायला सुख सोयी लागतात, हे जितकं खरंय तितकंच सुखसोयीशिवाय जगणं सुगंधी करायला वृत्ती तशी लागते, हेही सत्य आहे. कैलासवासी अण्णाराव धनशेट्टी यांना वीरशैव लिंगायत वार्ता वृत्तपत्र, Solapur today news channel, समस्त वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली. ओम शांती.